या बातमीचे प्रायोजक आहेत आरमान अत्तर अँड परफ्यूम, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur. Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत या ठिकाणी प्रभाग तीन मधून अवघ्या एकोणीस मतांनी निवडून आलेले आणि जवळपास आता त्यांची ज्यांची चौथी टर्म आहेत असे भाजपचे नगरसेवक संजय कोळी आणि नूतन नगरसेवक राजू पाटील आपल्यासोबत आहेत. निवडणुकांमध्ये कशी परिस्थिती होती, निकालानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण या छोट्याशा मुलाखतीतून जाणून घेऊया. संजयजी, स्वागत आहे आपलं. खरं म्हणलं तर आता ही चौथी टर्म आहे, कशा झाल्या निवडणुका, काय सांगाल? एकदम रिलॅक्समध्ये दिसतं.
गेल्या पंधरा दिवसापासून प्रभाग क्रमांक तीन मधले जे मतदार होते, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ह्या प्रभागात फिरत असताना काही गोष्टी आम्ही या ठिकाणी राहून गेले होते, परंतु चारही उमेदवार हे चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने ह्या ठिकाणी पॅनल म्हणून आम्हाला निवड केली. निवड केल्यानंतर प्रत्येक भागामध्ये आम्ही फिरत असताना प्रत्येकांच्या चेहऱ्यावर एक उत्साह होता की भारतीय जनता पार्टीचे जे नगरसेवक ते ह्या ठिकाणी दिलेले चांगल्या पद्धतीने होते. त्यावेळेस विजय निश्चित झाला होता, परंतु आमच्यामधलेच काही लोक नाराज होते. ते नाराजी काढता काढता आम्हाला पंधरा तारीखपर्यंत या ठिकाणी उजाडलं, परंतु भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता रात न दिवस या प्रभाग क्रमांक तीन मधले या ठिकाणी आम्हाला चारही पॅनलला निवडून आले आणि विशेष करून प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांचा या ठिकाणी आभार मानतो की आपलं गेलं केलेलं मत या ठिकाणी वाया गेलेलं नाही आणि आज आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी विजय झालेला आहे.
तुमच्या ज्या निकालाकडे जर बघितलं तर अवघ्या फक्त एकोणीस मतांनी तुमचा विजय झालेला आहे. थोडक्यात काय कसं बघताय, एकोणीस मतं म्हणजे किती महत्त्वाची होती ती?
आमचा समोरचा उमेदवार ह्याच प्रभागामध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा म्हणून काम करत होता आणि लोकांना एक संभ्रम निर्माण करत होते की मी उद्या निवडून आल्यानंतर मी त्या भारतीय जनता पार्टीमध्येच जातो आणि भारतीय जनता पार्टीमध्येच राहतो, हे संभ्रम आणि प्रत्येक ठिकाणी रडीचा डाव करत होते. त्यामुळे लोकांनी थोडं काही गोष्टी घडत गेले, परंतु भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचे जे ना ह्या ठिकाणी मतदार होते त्यांचा विश्वास आमच्यावर होता, म्हणून आज ही विजयाची घोडदौड दिसत आहे.
जाताना कुठले मुद्दे तुम्ही घेऊन गेलात प्रभागात?
मी म्हणलो ना, ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, ह्या राज्याचे मुख्यमंत्री दे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेलं काम आणि आम्ही गेल्या मी बी चौथ्यांदा या ह्या वार्डातून तिसऱ्यांदा आहे. आम्ही केलेला विकास ह्या मुद्द्यावर आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये गेलेलो आहे.
आता निवडणुका संपल्यात, म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही वचननामा घेऊन लोकांपुढे गेलेला होता तसं बरोबर लोकांनी तुम्हाला प्रतिसाद देखील दिलेला आहे. येत्या पाच वर्षात सोलापुरात ही सर्व कामे पूर्ण होतील का?
ह्या जिल्ह्याचे मा पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, ह्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक आणि शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय देशमुख मालक यांनी केलेला विकास तुम्हाला दिसतच आहे. आज एकोणपन्नास नगरसेवकाचे सत त्र्याऐंशी नगरसेवक ह्या ठिकाणी दिसत आहे आणि लोकांनी, जनतेने Solapur शहरावर जो विश्वास दाखवला आहे त्याचीच आज ही पावती आहे की आमच्यावर विश्वास आहे. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निवडून आल्यानंतर सगळं विकास होईल आणि स्मार्ट सिटीतून करोडो रुपये या ठिकाणी आलेले ते आणि त्याच धर्तीवर आम्ही सुद्धा या ठिकाणी चांगला प्रभाग बनवण्याचं काम करणार आहोत.
जेव्हा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले, एकोणीस मतांनी तुमचा विजय झालेला आहे, समोरच्या उमेदवारांनी देखील आक्षेप घेतलेला होता, काय वाटतंय त्यांना, त्यांची काय प्रतिक्रिया होती? काय
त्यांनी तर एक दिवस अगोदरच गुलाल सगळं आणून ठेवते, म्हणजे एक मताचं सुद्धा या ठिकाणी किती महत्त्व आहे आज याच प्रभाग क्रमांक तीन मधील जनतेने दाखवलेलं आहे. हे एकोणीस मतांनी मी निवडून आलो, पण जबाबदारी सुद्धा तेवढीच आहे. यामुळे येणाऱ्या काळात ह्याचं एकोणीस मताचं एकोणतीसशे मतं करायचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
आता विविध कमिट्यांच्या देखील वाटप होणार आहे महापौर उपमहापौर निवडीनंतर, तुम्ही देखील कमिटीमध्ये काम केलेलं आहे, काय तुम्ही इच्छुक असणार आहे कुठल्या कमिटीसाठी किंवा मालकांकडे तसं काय कार्यकर्त्याचा?
आम्ही कुठले कुठल्याही पदासाठी या ठिकाणी काम करत नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा काम करण्यासाठीच या ठिकाणी आहे. मी एक नॉमिनल नगरसेवक म्हणून आज काम करत आहे. गेल्या तीस वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक भागातून जनतेचे जे प्रश्न आहेत ते ते प्रामाणिकपणे या ठिकाणी सोडवण्याचं काम करत आहोत आणि येणाऱ्या काळात सुद्धा करत राहू.
कोळी साहेब, शहरात म्हणजे तुमच्या निकालानंतर काही बॅनर देखील लागलेले आहेत की इथं व्यक्ती जिंकलेला नाही, पार्टी जिंकलेला आहे, काय वाटतंय, पार्टी महत्व का व्यक्ती महत्व?
पार्टी महत्त्वाची आहे, व्यक्ती हे सा सामान्य. आज मी असेल नसेल पण भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी कायमस्वरूपी राहील.
राजू पाटील साहेब, तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे? आता नगरसेवक राजू पाटील ही पार्टी लागलेली आहे, काय सांगा?
काय नाही, निकाल बघितलाय. गेल्या पंधरा दिवसापासून जे महानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता नरेंद्र मोदी साहेबांचा विश्वास, फडणवीस साहेबांचा वरचा विश्वास, आमचे प माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालकांनी केलेल्या कामावरचा विषय आहे आणि जयकुमारजी गोरे साहेब हे या निवडणुकीला अतिशय एकदम हातात घेऊन ही निवडणूक पार पाडायचा प्रयत्न केला आहे आणि प्रत्येकाने अंगावर घेऊन हे काम, हे निवडणूक आम्ही म्हणजे कधीच पहिल्या दिवसापासून कोळी साहेबांनी सारखा अलर्ट राहून आम्हाला सांगत होते की ही निवडणूक साधी नाही आहे, आपल्याला अलर्ट राहून हे निवडणूक पार पाडायची आहे. म्हणून आम्ही दिवसाचं रात्र आणि रात्रीचं दिवस करून प्रत्येकाने आम्हाला निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही त्यामध्ये यशस्वी झालो.
ज्या पद्धतीनं आम्हाला जनतेनं एवढ्या मोठ्या मताधिक्याने किंवा आम्हाला निवडून दिलं, पण ह्याचा ह्या शंभर टक्के ह्याचा कुठल्याही मताचा विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. शंभर टक्के आम्ही त्यांचे पाईक राहू, एक चांगल्या पद्धतीचा प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
राजू पाटील आणि संजय कोळी जयगुरुची जोडी जेव्हा प्रचाराला येत होती तेव्हा लोक म्हणायचे की बाबा जयगुरुची जोडी आलेली आहे.
कसं आहे, आम्ही गेल्या अनेक वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आमची मैत्री एवढी घट्ट झाली होती की देवाच्या नशिबाने सिद्धेश्वर महाराजांच्या आशीर्वादानं किंवा आमच्या पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्या, विशेष करून देशमुख मालक आहेत, रोहिणीताई आहेत किंवा जयकुमार गोरे साहेब आहेत, या पार्टीनी विचार केला की बाबा खऱ्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, ते या माध्यमातून दिसून आलं.
आता दोघं मिळून महापौर
आणि त्याच माध्यमातून आम्ही प्रचारासाठी घरोघरी जात असताना आम्ही बॉडी लँग्वेजवरनं ओळखत होतो की आपल्याला मत पडणार आहे का नाही, किंवा आमचा प्रवास भारतीय जनता पार्टीमध्ये एवढा झाला आहे. कोळी साहेब म्हटल्यासारखं पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झालं पार्टीत काम करत असतो, किंवा कुठला कार्यकर्ता कशा पद्धतीने काम करतो, कुठली जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही जनतेच्या किती कामापर्यंत पोहोचलेलो आहोत, ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही अंदाज घेऊन आम्हाला वाटत होतं निश्चित आमचा विजय होणार आहे.
काँग्रेस असेल, शिवसेना बाण देखील चाललेलं नाही, काय आहे म्हणजे चपराक बसली त्यांना?
गेल्या चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला अभेद्य ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिक, प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा मतदार या आमच्या पाठीशी भक्कम उभा आहे आणि यापुढेही राहील. आणि पुन्हा आम्ही पाचव्यांदा चौथ्यांदा या ठिकाणी निवडून म्हणजे निवडून आल्यावर ते दाखवून दिलं आहे की हा भारतीय भवानी पेठ भारतीय जनता पार्टीचा एक उगमस्थान आहे आणि भारतीय जनता पार्टी कायम इथं फुलेल असं मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
पाटील साहेब, विकास कामं जर मालकाने केलेच असं तुम्ही म्हणताय, आणखीन अशी कोणती महत्त्वाची कामं आहेत की ते प्रभागात तुम्ही प्राधान्य देणार दोघं किंवा
सुरुवातीलाच सुरुवातीलाच कोळी साहेबांनी ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरला त्यावेळेसच आम्ही सांगितलं होतं की आमच्या भागामध्ये दोन मोठे मैदान आहेत. एक मैदान जयभवानी प्रशालेसमोरील मैदान आणि दुसरं आहे कोळी साहेबांनी स्थायी समिती सभापती असताना छत्रपती शिवाजी क्रीडांगण म्हणून एक सहा एकरची चार चार पाच एकरची जमीन पर्ल गार्डनच्या शेजारी आहे, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नामांतर करून त्या ठिकाणी ते डेव्हलपमेंट करण्याचा आमच्या डोक्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याच माध्यमातून रोज पाणी कशा पद्धतीनं आमच्या प्रभागामध्ये मिळेल किंवा पाण्यासाठी फडणवीस साहेबांनी दिलेला हा आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी आणि त्या संदर्भातलं पाण्याच्या टाक्या असतील किंवा स्टोरेज करण्यासाठी वॉटर सप्लाय असेल किंवा आणखीन नवीन वॉटर लाईन टाकायची असेल, अशा सगळ्या गोष्टींकडं प्रामुख्याने आम्ही लक्ष देऊ आणि जनतेचा विषय म्हणजे जनतेचा विषय आम्ही ओळखून त्या पद्धतीने काम करू. त्याच माध्यमातून तुम्हाला जर सांगायचं झालं तर आपल्या शेजारीच आता आयुष्यमान भारत आयुष्यमान आरोग्य मंदिर असं कोळी साहेबांनी आणि मी स्वतःही त्या आमच्या भागामध्ये एक असं उभं केलं आहे. एक अतिशय लोकांच्या आरोग्याची व्यवस्था कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे. लोकांच्या आरोग्य आज आपण दवाखान्यात गेलो तरी दोन तीनशे रुपये लागतात सहज तपासायला, पण आम्ही ही सगळी सुविधा शे केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल त्यांच्या माध्यमातून एक फुकट सेवा कशा पद्धतीने मिळेल, एक चांगली सेवा कशा पद्धतीने मिळेल आम्ही जनतेपर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही ग्राउंड लेवलचे माणसं आहात, म्हणजे प्रत्येक म्हणजे कुठल्याही सुखदुःखामध्ये तुम्ही दोघं असेल किंवा इतर पॅनल म्हणजे भाजपचे जे सुखदुःखाचे कार्यकर्ता असतील लोकांच्या अडीअडचणीला धावून जातात. आता नगरसेवक म्हणून तुमचं पॅटर्न कसं असणार आहे?
प्रामुख्याने सांगतो, नगरसेवक झालं म्हणून काय ते शिंग फुटलेले नसतात, पण राजू पाटील असू देत किंवा संजय कोळी साहेब असू देत, आम्ही आमच्या पॅनलमधल्या दोघीही नगरसेविका असू दे, आम्ही जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटणारे आहोत. दिवसाचं रात्र करू, रात्रीचा दिवस करू, सिव्हिल हॉस्पिटल राहू दे, पोलीस स्टेशन राहू दे, तुमचं महानगरपालिका राहू दे, संजय गांधी निराधार राहू दे, अथवा आमच्या रेशन विभागातल्या संदर्भातल्या अडीअडचणी राहू दे, प्रत्येक गोष्टीला आम्ही धावून जाऊ. आणि आम्ही मुळात नगरसेवक आहोत असं कधीही आविर्भाव आम्ही मनात आणू देत नाही. आम्ही जमिनीवर राहून जनतेची सेवा करू असं तुम्हाला सांगतो.
महापौर निवडीचा अ, म्हणजे परत चर्चा सुरू आहे, कधीपर्यंत होईल आरक्षण, कधी निघेल, काय अंदाज आहे तुमचा?
दोन दिवसात एकतीस तारखेपर्यंत आरक्षण होईल असं वाटत होतं, परंतु दो दोन तीन दिवसात या ठिकाणी Solapur महानगरपालिकेचे जे कार्यालय आहे त्यांचा पाठपुरावा चालू आहे आणि येणाऱ्या काय एक दोन चार दिवसात कळेल.
अ, महापौरला महापौर पदाला घेऊन देखील देवेंद्र कोटे यांचे समर्थक अ, बॅनरबाजी करत आहेत. काय असेल मालक गटाचा दावा असेल?
इथं भारतीय जनता पार्टीचा दावा असतंय. मालक किंवा देवेंद्र कोटे किंवा बाप्पू हे कुठल्याही पद्धतीचं हे भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहे ते. ह्यामुळं कुठल्याही गटाचा कार्यकर्त्याला वाटत वाटत असतंय की आपल्या ह्या Solapur शहरामध्ये आपल्या भागात महापूर आला पाहिजे, त्या पद्धतीने ते काम करत असतात.
पाटील साहेब, अ, कुठल्या स्टँड कमिटीसाठी वगैरे काय?
जी भारतीय जनता पार्टी निर्णय घेते त्या निर्णयाला आम्ही सहमत असतो. त्या पद्धतीनं त्या त्या कार्यकर्त्यांची त्या त्या ठिकाणी ते योग्य ज्या योग्य ज्या कार्यकर्त्याला किंवा योग्य ज्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी दिली जात आहे ते आम्हाला मान्य करावं लागणार.
ठिकठिकाणी सत्कार होत आहेत, अ, आपुलकीनं कार्यकर्ते असतील, नागरिक बोलवत आहेत, कसं म्हणजे काय वाटतं? म्हणजे
एक जेवढे सत्कार होतील तेवढे कामाचा लोंढा आमच्यावर येणार आहे आणि ते कामाचा बोजा आम्ही आमच्यावर घेऊनच आम्ही सत्कार स्वीकारतोय, म्हणजेच जनतेची सेवा करू शक करू करणार असा आमचा एक ध्यास असणार आहे.
एकंदरीत आपल्यासोबत संजय कोळी आणि राजू पाटील होते. ते महापालिकेत आता नगरसेवक म्हणून जाणार आहेत आणि जनतेची सेवा हे अगोदरपासून करतच आहे. नगरसेवक बनलं म्हणजे असं काय आम्ही मोठं पराक्रम केलं नाही असं त्यांचं आहे. आम्ही अगोदरपासून ग्राउंड लेवलवर होतो आणि शेवटपर्यंत लोकांच्या अडीअडचणीला आम्ही धावून जाऊ आणि लोकांच्या प्रभाग तीन मधील ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू, असा एक त्यांचं प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जहूर साहेब सोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur. कुणाला गिफ्ट द्यायचा असेल तर मग चला ना अरमान अत्तर अँड परफ्यूम मध्ये. सर्व प्रकारचे ब्रँडेड अत्तर परफ्यूम एकाच ठिकाणी मिळण्याचे सोलापुरातील प्रसिद्ध ठिकाण अरमान अत्तर अँड परफ्यूम. अजमल, रसासी, अहमदुल मगरिबी, स्विस अरेबियन यासारखे नामवंत कंपनीचे अत्तर अँड परफ्यूम मिळतील. इम्पोर्टेड गॉगल्स मध्ये पोगली, Ray Ban, L B, Ferrari, Gucci, Armani आदी नामवंत कंपनीचे गॉगल्स मिळतील. रॅडो, रोलेक्स, अरमानी, एपी, हबलोट या कंपनीचे लेटेस्ट इम्पोर्टेड वॉचेस उपलब्ध.
त्याशिवाय टेबल लॅम्प, बखुरदानी, मसाज गन, इम्पोर्टेड अगरबत्ती, हेअर ड्राय, फिंगर रिंग्स या वस्तू खरेदीसाठी एकदा अवश्य भेट द्या. अरमान अत्तर अँड परफ्युम्स, मक्का मस्जिद समोर, ताज कॉम्प्लेक्स, विजापूर वेस्ट, Solapur.